करतोय ते त्यांचं कार्यालय आणि ह्याच्यात हेतू असा आहे की कॉमन माणसं जे सर्वसामान्य नागरिक जेव्हा त्यांच्या घराचं स्वप्न असतं आणि ते जेव्हा एक चाळीस पन्नास लाखाचा फ्लॅट विकत घेतात आणि त्यांची फसवणूक होऊ नये असा उद्देश असतो. आणि म्हणून आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे एडीटीपी त्यांचं पत्र मी वाचलं, संतोष डोईफोडेंचं पत्र आहे, त्यांनी देखील त्याच्यामध्ये एक भूमिका घेतलेली की हे असं होता कामा नये.
आहे. हं.
पण मग आता ह्याच्यामध्ये जे रिलेटेड लोक आहेत, जे विकासक आहेत किंवा वास्तुविशारद आहेत किंवा तुमच्या विभागाची पण फसवणूक करतात, त्यांच्यावर तुम्ही एफ आय आर का दाखल करत नाही?
नाही, आता त्या बाबतीत काय आहे, तो मूळ जो नकाशा तिथं जो सादर केलेला आहे.
कुठे? कल्याण डोंबिवली.
हो, हां, कारण नकाशा त्यांनी तो थेट तिथं सादर केलेला.
हां, ओके.
ते डॉक्युमेंट ते डॉक्युमेंट आम्ही मागवलं आहे K D M C K D M सीकडून आम्हाला तिथं जे सादर झालेलं जे काय डॉक्युमेंट आहे, म्हणजे सही शिक्के काय वापरली, ते आल्यानंतर आम्ही त्याबाबत कारवाई करू निश्चित.
okay. थोडक्यात सर थोडंसं इकडे या, मला एक थोडंसं समजून सांगा की मी जर